इथं स्क्रू वेगळा टाकला आणि इथं स्क्रू वेगळे टाकला. तेव्हा का तिथं तेव्हा की- ते, अं, गिरीश पूर्णपणे तर सगळं चुकीचं झालं.
हा हो, बस समोर बघा. तुम्ही टिंडा विचारच्या माणसाने किती ओरडलो.
हो, बरोबर आहे.
प्रत्येक वेळेला आलो की मी ह्याच
त्या
मागच्या वेळेस सांगितलेलं त्यांना पूर्ण.
तो का इथं हे समोरचं प्लास्टर त्यांनी कसं केलं, ह्याच्या खाली कसं केलं, इकडं कसं केलं, हे सगळं हे ही इकडं ती धार पण नीट नाहीये, ते पण नीट नाहीये.
बोल रहे हो, सगळ्या ठिकाणी सोडलं ते.
आणि सर, हा एमओयू जो आहे ना, कमिशनर ऑफिस आणि एच एस सी मध्ये येतो, त्याच्यामुळे त्यांचे डिसिजन ते हे करून
हम्म. तो का इकडं इथं स्क्रू वेगळा टाकला आणि इथं स्क्रू वेगळे टाकले. तुम्हीच बघा. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की स्क्रू हे जे हे जे टाका, ते पण टाका आणि न गंजणारे पण टाका, कारण हे शंभर टक्के हे एस एसचे नाही, हे एस एसचे नाही. मी आत्ता तुम्हाला इथल्या इथं सांगतो, हे पण एस एसचे नाही. असं कसं हो करताय? हे आमचे अधिकारी बघ- म्हणजे आम- हे काम आमच्या डीनचं किंवा कुणाचं नाही, हे काम पीडब्ल्यूडीचं, आधी पीडब्ल्यूडीचं केंद्र सरकार म्हणल्यावर मग तिथं न चाललं. फिनिशिंग न्याची असं नाही हो. हे बघा ना, हे काय झाले फिनिशिंग काय का तिथं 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 हा मार खाल्लाय.
फिनिशिंग फिनिशिंग मागच्या वेळेला किती बोललो?
हा
आम्ही आता सोडले आमच्या क्वालिटीवाले सगळे.
हो का तिथं तेव्हा की- की- अं, गिरीश पूर्णपणे तर सगळं चुकीचं झालंय.
हम्म, हम्म. हा हो, बस समोर बघा. तुम्ही टिंडा विचारच्या माणसाने मी किती ओरडलो.
त्या
प्रत्येक वेळेला आलो की मी ह्याच
बरोबर आहे.
त्या तसं नाही.
मागच्या वेळेस सांगितलेलं त्यांना पूर्ण.
ते हे चालणार नाही म्हणून.
आणि काय झालं, ह्यांनी नंतर प्लास्टर मारताना
हा.
फक्त लेवल नाही गेलं.
खालचं प्लास्टर नंतर आपण स्पंजनी स्वच्छ करतो ना, ते
हम्म, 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 हम्म.
हां, ते त्याला त्याला ते गोटाई करून कंप्लीट ते स्लोप वगैरे करायला
केलंच नाही, ते शिंतोडे तशीच राहिली. घोटाई नाही, ते काढावं लागेल.
आता काय होईल, तो जर हात कलरची मारला तर परत तुम्ही ते सिमेंटचं काम नाही करू शकत ना.
म्हणजे ह्या गोष्टी म्हणून सांगितलेलं आहे पूर्ण.
आता तेवढं कसं करून गोळे मारून दिले तिथे तिथे सगळं धंदा पण नाही मारला पाहिजे.
ते करूया.
ह्याच्यावर इथं जे कलर संपलाय त्याच्यावर काय ग्रॅनाइट आहे?
हा,
काय?
हा कलर संपलाय त्याच्यावर काय प्लास्टर, मग ते त्याच्यात काढलंच नाही.
हां, नाही नाही नाही, प्लास्टर.
तिथे कसं ग्रेनाइट ठेवलं.
नाही, तसं नाही, ते
नाही नाही, बरोबर.
अरे बरोबर आहे ते.
ॲब्सोल्युटली.
तसं कसं आहे, ते पूर्ण घ्यायला पाहिजे.
पूर्णपणे चुकीचं आहे. असं नाही हो, इतके पैसे गव्हर्नमेंट खर्च करतं कामाचं फिनिशिंग काय ना.
सगळ्या ठिकाणी तसं केलं ते सोडून दिलं, सगळ्या ठिकाणी सोडलं ते.
इथं बघा ना, हे सगळं हे ही इकडं ती धार पण नीट नाहीये, ते पण नीट नाहीये. आमच्या मराठी भाषेत आम्ही म्हणतो दोन्ही ओळंब्यात काम पाहिजे.
आता त्याच्याकडे कामं जास्त झाली.
नाही ना, तो मोठा कॉन्ट्रॅक्टर तो का आता इकडे या ना. तो का इथं हे समोरचं प्लास्टर त्यांनी कसं केलं, ह्याच्या खाली कसं केलं, इकडं कसं केलं.
सुद्धा मोबाईल.
हे तू मागे
तीन चार महिने कशी हे काम इतकं किचकट आणि हे आहे की काय त्याला विचारतात तुम्ही.
हँडिंगवर एकदम टॉप असतं.
इथं जे कलर संपलाय त्याच्यावर काय ग्रॅनाइट आहे?
हा
हा कलर संपलाय त्याच्यावर काय प्लास्टर, ते त्याच्यावर काढलंच नाही.
तिथे कसं ग्रेनेड
नाही, तसं नाही, ते
अरे बरोबर ते तसं कसं जाईल, ते पूर्ण घ्यायला पाहिजे.
पूर्णपणे असं नाही हो. इतके पैसे गव्हर्नमेंट खर्च करतं, कामाचं फिनिशिंग काय इथं बघा ना, हे सगळं हे ही इकडं ती धार पण नीट नाहीये, ते पण नीट नाहीये.
सगळ्या ठिकाणी तसं केलं पाहिजे. चार चार सहा सहा सोडून दिलं, सगळ्या ठिकाणी सोडलं ते.
आमच्या मराठी भाषेत आम्ही म्हणतो दोन्ही ओळंब्यात एक बाजूला नाही, पण वेगवेगळे स्क्रू आहे, तसं नाही पाहिजे. वरचा पण फिनिशिंग बघ पूर्ण आहे का इथं बघा.
आरती करा
आता हे तर फिनिशिंग होऊ शकत नाही, त्याचं नीट कटिंगच झाली नाही. हे जरा खाली आलं ते थोडं वर आलं, ते सगळं खराब झालं. इथं पण बघा ना, एक्सक्यूज मी, ते सगळं खराब झालं.
इथे ग्रीप कुठेच नाही लावून टाकलेली आहे बघा, हे काढा ते.
खूप चूक आहे.
आणि हे लॉक आहे का?
सगळीकडे तसं केलंय, सगळीकडे एक बाजूला वेगळे स्क्रू, एक बाजूला वेगळे स्क्रू. नाही, पण वेगवेगळे स्क्रू आहे, तसं नाही पाहिजे. वरचं पण फिनिशिंग बघ पूर्ण आहे का? आता हे तर फिनिशिंग होऊ शकत नाही त्याचं. आता इकडे या ना, तो काही तरी समोरचं प्लास्टर त्यांनी कसं केलं, ह्याच्या खाली कसं केलंय, इकडं कसं केलंय, असं कसं.
सोनू मोबाईल मागे घे, मागे घे, मागे मागे सोनू मागे घे.
तीन चार महिने कशी हे काम इतकं टाकले पाहिजे ते एकसारखे टाकले पाहिजे.
नाही समजत दामले साहेब, तुम्ही पण पुढे या ना तुम्ही.
इथं हे वेगळे, हे वेगळे, असं कसं करतात?
अहो, पुढे या तुम्ही. कामाचं सुपरविजन नीट नाही असं म्हणणं आहे साहेबांचं. नीट ऐकून घ्या थोडंसं तुम्ही.
तर तिथं पण नाही
तिथे ते बेल्ट
हो, ते असं नाही पाहिजे ना एकसारखं.
जे डिझायनिंग होतं ना, ते पण चुकीचे होतं.
हे जरा थोडं पुढं नाही बाळांनो,
असं कुठे काम होतं?
न्यातीचं वाटत नाही राव हे काम. तुमचं काय झालं, तुमच्यावर कुणी देखरेख करत नाही, तुम्ही काचा पण नीट पुसलेलं नाही. ती वर तुम्ही काही विचारलं की म्हणतात फिनिशिंग व्हायचं.
ते अजून सगळं याचं सगळं फिनिशिंग व्हायचं. फायनल नाही, फायनल फायनल कोट व्हायचं, फिनिशिंग व्हायचं. आपण एक एक कोट मारून ठेवला.
न्यातीकडे काम जास्त देऊन टाकले दादा तुम्ही त्यांना, त्यामुळे करत.
त्यांची सगळ्यांची हाईट नवीन जनरेशनची जास्त आहे. तुम्ही आपल्यावरून उदाहरणं घ्या, ते आहे ते आहे.
हा,
त्याच्यावर पुढची पिढी आहे, हे का उद्या शंभर वर्ष राहणार आहे काय?
येस सर, मी ते तिथलं हे करून एसी आणि काढून बरोबर आहे ऑब्विसली.
तात्पुरतं आहे का?
ते पंखे काढून घ्यायला ते ना,
हे लास्ट लास्ट रोच्या पण काढून घेऊ.
काढून
काढून घ्या. मला वाटलं साईडने लावा, पण तिथे नका लावा.
हो, करून घेऊ.
कॅप लावलेली नाही
उलटा कॅप लावा, उलटा कॅप म्हणजे
वरच्या त्या दोन असतात त्याला, साधे नुसतं गंडे वापरले.
पाहिजे ना. हा.
पण तो सगळ्यात उंच आहे. एवढ्या उंच लोकांना वर लावू द्यायचं नाही.
लाईट गेली तर फिरवायला पाहिजे.
त्यांना आम्ही उंचीनुसार बसवणार आहे थोडं.
इतकी जबरदस्त बनली.
वन एटी कॅपॅसिटी सर. आपलं ॲडमिशन वन फिफ्टी आहे सर जळगावला. दोन हजार अठराला आपलं कॉलेज सुरू झालं होतं आणि युजीची बॅच बाहेर पडली आणि आपण भाऊनी मदत केली तर सगळ्या विषयामध्ये आपण इंडियातलं यंगेस्ट कॉलेज आहे सर, त्याच्यामध्ये सगळ्या विषयामध्ये पीजी आणला सर. आपण दरवर्षी आपल्याकडे रेडिओलॉजीपासून सिक्स्टी पीजी आता ऑलरेडी पूर्ण सिव्हिल हॉस्पिटल आपणच चालतो
पीजी पण आहे त्याला.
मला एक सांगा, ते एकदम कडेच तिथं मुलगा उभा राहिला आणि त्याने हात वर केले तर पंखा लागेल
सर. नाही सर, बघून आलो काल मी, म्हणजे पर्टिक्युलरली बघून आलो. मला तुमच्याकडनं हा प्रश्न एक्सपेक्टेड होता म्हणून मी बघून पण आलो सर.
आठ फुटाच्या वरती, आठ आठ
नाही? एसी आहे परंतु पंखे पण आहेत.
सर काय नाही,
आता आपण तुम्ही असं जर बघितलं तर ते चढ आहे, पण वर सिलिंग प्लेनच दिसतंय.
हा वाढतंय तसं पण सर.
तिथं थोडं किंचित हे झालं. फ्लोराईड किती
त्याला पाठवलं गेलं शेवटी माहिती, शेवटी जा.
त्याच्यामध्ये? तुम्ही बरं, एक्सक्यूज मी, हो महाराज, तुम्ही वरची हे लावलीच नाही, नुसतं एकच लावलंय पंख्याला वर एक आणि खाली.
फ्लोर हाईट किती? फ्लोर हाईट किती आहे?
उलटे कॅप.
हो हा
फ्लोर हाईट
तो वरती गेला.
आठ वर का नाही, हा तो उंच आहे,
मी बघितलं सर.
अहो तो नाही नाही नाही, तो त्या मानाने उंच नाहीये.
तो उंच आहे खूप. नाही नाही नाही, आपल्याकडे
मी तुम्हाला
दादा आणि दादा मी गेले पाहिजे.
तो पाच दहा आहे.
सांगतो, आता तुम्ही अनिल भाईदासला पाठवा, नक्की
हा, तिथं पाठवा.
जा, तू जा रे, तू जा.
जा,
हा जा,
दादा, तुम्ही जाते
नक्की जा.
हा
सांग.
हा तुझा रे तुझा.
तू पण जा सहा फुटाच्या वर.
हे एम डी सर, हे एम डी.
हे तुमचं काम वाटत नाही.
नाही,
अडचण आहे हो.
फायनल फिनिशिंगला अजून व्हायचं सर.
नाही नाही नाही, त्यात काही होणार नाही.
लाल विचारलं की फायनल का हे पण
एकच कोट मारला.
त्यात
मी तुम्हाला सांगतो, मी दाखवतोय. फायनलला पण आम्ही उद्घाटनाला जरी पीएम असले तर आम्ही येणार आहे, तेव्हा तुम्ही बघीन तुम्हाला.
पूर्ण बिल्डिंग सर फिरून दाखवा.
झिगझॅग व्हायला नको.